महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुका उद्धव ठाकरे यांचा चेहरा समोर करून लढल्या. महाराष्ट्रातील जनतेला उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती होती, पण निवडणुकीत त्याचा सर्वाधिक फायदा मात्र काँग्रेसला झाला. आता विधानसभेतही महाविकास आघाडीची सरशी होईल असे अंदाज सर्वेक्षणातून लावले जाते. त्यामुळे आघाडीत उत्साह संचारलाय. पण मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अजूनही गुलदस्त्यातच आहे. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंना संधी मिळाली, पण ते 5 वर्षाची टर्म पूर्ण करू शकले नाहीत. त्यामुळे आपल्यालाच पुन्हा संधी मिळावी यासाठी ठाकरेंचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री पदाचा विषयही डोक्यात नसलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीला आता या पदाचे डोहाळे लागले. एकूणच आघाडीतील या तिन्ही पक्षात काय शिस्त आहे जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. शरद पवार साहेब, पृथ्वीराज चव्हाणजी, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आत्ताच जाहीर करा. तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याचं नाव जाहीर केलं नाही तर मी आता त्यांच्या नावाला पाठिंबा देईल, पण निवडणुकीपूर्वी हा चेहरा जाहीर करा, अशा जाहीर मागणी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकतीच महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यात केली होती. खरं तर तेव्हाही शरद पवार व काँग्रेसला नेत्यांनी त्यांच्या मागणीला प्रतिसाद दिला नव्हता. याचं कारण म्हणजे निवडणुका आघाडीच्या नेतृत्वाखाली लढवायच्या आणि निवडणूक निकालानंतर सर्वसंमतीने मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार निवडायचा असा दोन्ही पक्षांचा आग्रह आहे. पण गेल्या वेळी 5 वर्षांची टर्म पूर्ण करता न आल्याची खंत अजूनही उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. ती पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनून भरून काढण्याचा त्यांचा मानसही आहे. त्यामुळे तर खासदार संजय राऊत यांच्या माध्यमातून ठाकरे सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी मागणी सातत्यानं करत आहेत. या मागणी करण्यामागे ठाकरे यांचे नेतृत्व पुन्हा एकदा स्वीकारा अशी गळही असल्याचं लपून राहिलेलं नाही. नुकतंच कोल्हापूर दौऱ्यावर असलेले शरद पवार यांनाही पत्रकार हाच प्रश्न विचारतात. तेव्हा पवार स्पष्ट बोलले, आगामी निवडणुका आम्ही आघाडीनेच लढवणार आहोत, आम्हाला यशही मिळणार आहे यात शंका नाही, पण मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवण्याची ही वेळ नाही. सध्या भाजपशी लढून विजय मिळवण्याचा आमचा प्राधान्य आहे. निवडणुकांनंतर संख्याबळ पाहून पुढचा निर्णय घेतला जाईल असं सांगत त्यांनी उद्धव ठाकरेंची मागणी पुन्हा एकदा फेटाळून लावली. आता ठाकरे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला महाराष्ट्राच्या राजकारणात गेली अनेक वर्ष आहे. 1995 पासून युती आघाडीच्या राजकारणाचा पॅटर्न राज्यात लागू झालाय. 1995 मध्ये शिवसेनेचे जास्त आमदार होते म्हणून त्यांचे नेते मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. नंतर 1999 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली तेव्हा काँग्रेसचे आमदार संख्या जास्त म्हणून त्यांचा मुख्यमंत्री झाला. 2024 ची टर्म मात्र या पॅटर्नला अपवाद ठरली.
काँग्रेसपेक्षा 2 जागा जास्त असूनही राष्ट्रवादीने स्वतः मुख्यमंत्रीपद न घेता काँग्रेसला दिलं व त्या बदल्यात महत्वाची खाती आपल्या पक्षाकडे घेतली. 2009, 2014, 2019च्या निवडणुकीत ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री हाच पॅटर्न राहिला. 2022 मध्ये ठाकरे सरकार पायउतार झाल्यानंतर मात्र मोठी राजकीय तडजोड करत 105 आमदार संख्या असलेल्या भाजपने फक्त 40 आमदार सोबत असलेल्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं. 2004 व 2022 ही 2 टर्मचा अपवाद वगळता उर्वरित सर्वच निवडणुका नेतृत्व ठरवताना संख्याबळाचा आधार घेण्यात आला होता. पण आता तिसऱ्या वेळेही अशाच अपवादात्मक नियमांचा आधार घेऊन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवं आहे. किमान सुरुवातीचे 2.5 वर्ष तरी त्यांना हे पद मिळावं यासाठी उद्धव सेना आग्रही आहे. याचं कारण म्हणजे ज्या भाजपने त्यांना सत्तेच्या ताटावरून अचानक उठवलं त्या भाजपच्या नाकावर टिचून त्यांच्यावर कुरघोडी करण्यासाठी ठाकरेंना पुन्हा पद हवंय. त्यासाठी ठाकरेंनी दिल्लीत जाऊन सोनिया व राहुल गांधी यांच्याकडे फिल्डिंगही लावली आहे. लोकसभा निवडणुका होईपर्यंत काँग्रेसलाही ठाकरेंचं नेतृत्व पुन्हा मान्य करण्यास हरकत नव्हती. पण लोकसभेत महाराष्ट्रात त्यांचा पक्ष अचानक नंबर 1 ठरला आणि मग मात्र काँग्रेसची भाषा बदलली. ते स्वतःला मोठा भाऊ म्हणून घेऊ लागले. विधानसभेलाही लोकसभेचा ट्रेंड कायम राहणार असल्याचं गोपनीय अहवाल काँग्रेसला मिळाले. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपातच मोठा वाटा आपल्याला मिळवण्यासाठी काँग्रेस तयारी करते. सर्वाधिक आमदार निवडून आणून आपण मुख्यमंत्री होण्यासाठी नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यासारखे नेते गुडघ्यात बाशिंग बांधून तयार आहेत. मग या स्पर्धेत शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्षच का मागे राहील? जे शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री झाले त्यांच्या पक्षाला मात्र आतापर्यंत एकदाही हा मान मिळालेला नाही. 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तेव्हापासून ते 2014 ते 2019 हा 5 वर्षांचा व आता 2022 ते 2024 हा 2.5 वर्षांचा काळ सोडला तर राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आहे. पण या पक्षाचा एकही नेता मुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेऊ शकलेला नाहीये. 2004 मध्ये राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार निवडून आले होते, पण तरीही पवारांनी त्यावेळी राष्ट्रवादीतील अंतर्गत संघर्ष टाळण्यासाठी काँग्रेसलाच हे पद दिलं होतं. मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा बाळगून असलेले अजित पवार आता शरद पवारांसोबत नाहीये. पक्ष फुटल्यानं शरद पवार अस्वस्थ झाले होते, पण आता त्यांनी नव्यानं पक्ष बांधणी सुरू केली आहे. त्याला प्रतिसादही चांगला मिळतोय. लोकसभा निवडणुकीत सर्वात चांगला सक्सेस रेट राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आहे.
त्यांचे 10 ते 8 खासदार निवडून आले. पक्ष फुटला तरी आम्ही कोलमडलो नाहीत, हा संदेश पवारांनी महाराष्ट्राला दिला. मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा बाळगून जे अजित पवार व इतर नेते पक्ष सोडून गेलेत, त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासाठी शरद पवारही आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री बनवण्याची रणनीती आखत आहेत. म्हणूनच कोल्हापुरात त्यांनी जे संख्याबळानुसार मुख्यमंत्री ठरवू हे जे वक्तव्य केलं आहे ते महत्वाचे. लोकसभेच्या जागा वाटपात आपसात भांडण्यात वेळ घालवण्यापेक्षा शरद पवारांनी सर्वात कमी जागा घेण्याची तयारी दर्शवली. पण 10 जागा लढवून त्यांनी 8 खासदारही निवडून आणले. त्यांचा सक्सेस रेट सर्वच राजकीय पक्षात चांगला राहिलाय. आताही विधानसभेला काँग्रेस उद्धव सेनेत जागा वाटपात रस्सीखेच सुरू असली तरी शरद पवार त्यात अडकणार नाही. मात्र ज्या जागा जिंकतील त्या 80% सक्सेस रेटनं जिंकून आणण्याची अशी त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे विजयाची क्षमता असलेले इतर पक्षातील अनेक दिग्गज नेते पवारांना आपल्याकडे घेण्यास सुरुवात केली आहे. राज्यात विधानसभेच्या 288 जागा आहेत. आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेस क्रमांक 1 वर आहे, उद्धव सेना 2 वर, तर शरद पवारांचा पक्ष हा तिसऱ्या क्रमांकावरती राहिला. मात्र या तिन्ही पक्षांच्या जागांमध्ये 10 ते 20 जागांपेक्षा जास्त मोठा फरक नसेल. म्हणजेच कमी जागा लढवून जास्त आमदार निवडून आणण्याची पवारांची खेळी यातून साध्य होऊ शकते. आणि असं झालंच तर निकालानंतर मात्र शरद पवारांचा पक्षही मुख्यमंत्री पदावरती दावा करू शकतो. राष्ट्रवादीला हे पद का हवंय याची 3 ठोस कारणं शरद पवारांकडे आहेत. ही कारणं नेमकी कोणती आहेत ते जाणून घेऊयात. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आतापर्यंत एकदाही या पक्षाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली नाहीये. त्यामुळे यंदा मेरिटच्या आधारावरती ती देण्यात यावी. दुसरं, महाराष्ट्रात राज्य स्थापन झाल्यापासूनच्या 64 वर्षात या राज्यात एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. यावेळी हा मान राष्ट्रवादी काँग्रेस राज्याला देऊ शकतो हे सांगून शरद पवार आपल्या कन्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान करू शकतात. यातून कन्येला राज्याचं प्रमुख केल्याचं व अजित पवारांना धडा शिकवल्याचं समाधान शरद पवारांना मिळू शकतं. कारण नंबर 3, जर आघाडीतील तिन्ही पक्षांच्या आमदार संख्येत फारसा फरक नसला किंवा 2 पक्षांचे आमदार संख्येत नसेल व तिसरा पक्ष सर्वात कमी असेल तर पहिल्या 2 पक्षांमध्ये किंवा तिन्ही पक्षांमध्ये मुख्यमंत्रीपद समान कार्यकाळासाठी वाटूनही घेतलं जाऊ शकतं. पहिला टर्म हा सुप्रिया सुळेंना, दुसरा टर्म उद्धव ठाकरे यांना, तर तिसरा टर्म काँग्रेस पक्ष ठरवेल त्या नेत्याला मिळू शकतो. 5 वर्षात 3 मुख्यमंत्री करण्याचा पर्यायही आघाडी या निमित्तानं स्वीकारू शकते. यात क्रम आमदार संख्येनुसार खालीवरही केला जाऊ शकतो. राष्ट्रवादी व उद्धव सेनेत अनुक्रमे सुप्रिया व उद्धव ठाकरे यांच्या नावाला विरोध होऊ शकत नाही.
त्यामुळे आघाडीत हे दोन्ही नेते क्रमाक्रमाने मुख्यमंत्री होऊ शकतात. राहिला प्रश्न काँग्रेसचा, या पक्षाला मुख्यमंत्रीपदाची संधी मिळालीच तर मात्र नेतृत्व निवडीचं मोठं आव्हान पक्षासमोर असेल. यातून अंतर्गत संघर्षालाही तोंड देण्याची वेळ पक्षावरती येऊ शकते. हा संघर्ष टाळण्यासाठी 2004 मध्ये शरद पवारांनी जसा निर्णय घेतला होता त्याच पद्धतीनं काँग्रेस शरद पवारच्या उमेदवारीला पुढची चाल देऊ शकतात. अर्थात या सर्व चर्चा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीला बहुमत मिळालं तरच्या आहेत. आघाडीत कुणाला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.